जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात संपन्न झाली. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीत पत्रकारांसमवेत त्यांनी जिल्ह्यातील आपत्ती उद्भवणाऱ्या सर्व प्रश्नांबाबत माहिती जाणून घेत, नंदुरबार शहरासह जिल्ह्यात कशा पद्धतीने आपत्ती व्यवस्थापनाचे नियोजन, तसेच त्यावर उपाययोजना, त्याचप्रमाणे आगामी काळात जिल्ह्यात नैसर्गिक आपत्ती होऊ नये याकरिता वर्षभर नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनाचे कॅलेंडर तयार करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. तर नंदुरबार शहरात ठिकठिकाणी होणाऱ्या ड्रेनेज लाईनच्या समस्या, रस्त्यांच्या समस्या, अन्य नैसर्गिक आपत्तीशी निगडित आरोग्याच्या समस्याबाबत बैठकीत पत्रकारांसमवेत सविस्तर चर्चा करण्यात आली. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीस जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, आपत्ती व्यवस्थापन उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे बोरसे यांच्यासह आपत्ती व्यवस्थापनातील अधिकारी या बैठकीस उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपले डिस्ट्रिक्टमध्ये जे आपण सगळे पत्रकार बंधू अम, खूप वर्षांपासून डिस्ट्रिक्टमध्ये आहात, तर आपल्याकडून ऐकायला पाहिजे की खरंच डिस्ट्रिक्टमध्ये काय काय इश्यूज आहेत, कारण ते मग अम, लोकांचं रेप्रेझेंटेशन असतो की त्यांचे काय काय विषय खरंच तुम्हाला सापडतात आणि दिसतात. अम, तर थोडे विषय जे मला समजले आज आणि मी लिहिले आहे माझ्याकडे. अम, एक आम्हाला अर्बन एरियाजमध्ये हा कळला की आमची जी ड्रेनेज नेटवर्क आहे त्यावर थोडा सखोल अभ्यास करून त्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे. अर्बन एरियाजमध्ये भरपूर जागा नाली सफाई आणि हे सगळं जे इमिजिएट मेजर्स आहेत ते सगळे ठेवण्यात आले आहेत आणि सर्व एजन्सी सोबत आमची मीटिंग झाली आहे. प्रत्येक तालुकामध्ये या आठवड्यात जाऊन आम्ही डिझास्टर मॅनेजमेंटची मीटिंग घेत आहोत. अम, प्रत्येक पी एच सीमध्ये अँटी स्नेक विनम जे इसेन्शियल मेडिसिन्सचं चार महिन्याचं साठा आहे ते पुरवण्यात आला आहे. अम, प्रत्येक जे आपले रिमोट एरियाज आहेत तिथे चार महिन्याचं धान्य आम्ही रिमोट एरियाजमध्ये दिलं आहे. पण तरी मला असं वाटतंय की थोडे थोडे केसेस असे आहेत जिथे फाउंडेशनल काम करणं खूप गरजेचं आहे. त्यावर आम्ही अ, काम करू यावर्षी. म्हणजे ड्रेनेज नेटवर्क एक अ, गोष्टी झाली, एस टी पी प्रत्येक अर्बन एरियामध्ये काम करत आहेत की नाही, कचरेचा कुठे कुठे आहे, पाईपची विड्थ कोणती आहे किंवा डायमीटर किती आहे, ते ड्रेनेज पाणी व्यवस्थित एक्झिट होतो का, डिसिल्टिंग जे आहे. So one of the things we are doing is की डिझास्टर मॅनेजमेंटचा आम्ही एक आता कॅलेंडर तयार करत आहोत की या पाऊस संपला की मग पावसाळ्यासाठी तयारी जी आहे ते पूर्ण वर्षात आमची चालली पाहिजे आणि डिसिल्टिंगचं जे काम आहे ते मार्च पासून सुरू व्हायला पाहिजे किंवा जे ड्रेनेज नेटवर्कचं प्लॅनिंगचं काम आहे ते सप्टेंबर ऑक्टोबर पासूनच आम्ही अ, बघायला सुरुवात करू. So immediate measures we have taken आणि इमिजिएट मेजर्स जिथे पण आम्हाला इमिजिएटली करता येईल त्याच्यासाठी आम्ही अ, खूप तत्पर आहोत. आणि पार्टनरशिप खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला सर्वांना, पत्रकार बंधूंना पण हीच विनंती केली आहे की तुमच्यासोबत जे व्हॉट्सअप ग्रुप आहे किंवा गावांमध्ये पण आपदा मित्र भरपूर असे असणार ज्यांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे तालुका प्रशासन सोबत किंवा सब डिव्हिजन लेवलवर, तर तिथे पण तुमचे जे छोटे छोटे विषय आहे ते वेळेवर टाकत जा, सो that immediately एजन्सीचं जे मोबिलायझेशन आहे ते आम्ही लगेच करू शकतो.